अ, केपरे फूड्सच्या आता सर्वेसर्वा आहेत, तर त्यांच्या तोंडूनच आपण त्याची माहिती ऐकूया.
कॉम्पिटिटिव्हनेस व्हायला पा- करायलाच पाहिजे ना, नाही तर तुमचा धंदा धंदा कसा होणार?
हे केपरे फूड्स हे माझ्या आजीनी चालू केलं, माझ्या वडिलांच्या आईने.
आणि मग आम्ही त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो की आता या प्राइसला ही क्वालिटी.
हे अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी ही कंपनी चालू केली. लोणची, मसाले आणि पिठं याच्यातनं चालू केली.
फोनवर बोला तुम्ही. तुमचं एकदा फायनल झालं, तुमच्या डोक्यात काय आहे, तुम्हाला काय प्रॉडक्ट्स पाहिजे, तुम्ही मला हे पाठवा लिस्ट की आमच्या डोक्यात ही प्रॉडक्ट्स आहेत, त्याचे प्रीमिक्सेस सॅम्पल्स मला पाठवा.
मग माझ्या वडिलांनी हे पुढे नेलं आणि माझ्या वडिलांच्या वडील माझे ॲक्सिडेंटमध्ये गेल्यानंतर माझ्या आईनी ते पुढे चालू ठेवलं.
मग तुम तिथपासून आपण काम चालू करू.
आत्ता आई रिटायर झाल्यानंतर माझ्या भावानी चालू ठेवलं आणि मग माझ्या भावाला आम्ही मदत करतो आता, मी आणि माझे मिस्टर.
मग तुमचं आता जे सेल्फलेस हे आहे, तर आम्ही तर सेल्फलेस रेस्टॉरंट आहे, क्लाउड रेस्टॉरंट, ते काही करू शकतो.
आणि याच्यातनं आता आम्ही आमचं ट्रॅडिशनल आयटम सगळे चालू आहेतच.
तुमच्या आता त्याच्या वर कामगाराला, साफसफाई करणाऱ्या कामगाराला तुम्ही माझ्याकडे पाठवायचं.
पुणा, महाराष्ट्र, मुंबई, आम्ही एक्सपोर्ट पण करतो.
तीन दिवसाचा ट्रेनिंग देतो आम्ही.
U S A, Canada, Singapore, U A E सगळीकडे आमचे एक्सपोर्ट होतात.
त्या तीन दिवसात तो हे सगळे प्रॉडक्ट्स करायला. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला ते बघू आपण, असतात चार्जेस ट्रेनिंग आणि याचं सगळ्याचं असतं.
आणि आता आम्ही गेले तीन चार वर्ष इन्स्टा प्रीमिक्सेस सगळे चालू केले आणि याच्यातनं आता आम्ही परत पुढे एक्सपांड करायचा आमचा खूप विचार आहे.
त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला टिपिंग मॅन्युअल पाठवतो, ते तुम्ही तुमच्या किचनमध्ये ठेवायचं.
त्यामुळे आता आम्ही हे सगळं करतो आहे.
कुठलाही माणूस हे वापरू
आणि याच्यामध्ये मराठी परंपरा जी आपली आहे किंवा जी मराठी जी आपली अ, स्वयंपाकाची पद्धत आहे, त्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ॲड केल्या, तर त्या
आम्ही आता हे आपल्याला आता हे मराठी, आमचा विचार असा आहे की महाराष्ट्रीयन फूड हे आपल्याला आता मॅकडॉनल्डसारखं पुढे आणायचं आहे. म्हणून आम्ही इन्स्टामिक्स दहा मिनिटात तयार होईल अशा गोष्टी आम्ही सगळ्या तयार केल्या आहेत. म्हणजे पोहे वगैरे सगळेजण तयार करतातच, तसं मिसळ, मा महाराष्ट्रीयन आपली उपवासाची मिसळ, नंतर आम्ही अख्खा मसूर पण आम्ही दहा मिनिटात तयार होईल असा केला आहे.
त्याच्या बाहेर काही नाही करायचं. डोकं नाही चालवायचं, हे पहिलं ट्रेनिंग.
मटकीची उसळ केली आहे तयार, वांग्याची भाजी केली आहे तयार. तर या सगळ्या गोष्टींचं आम्ही ready to eat Q S R, quick service restaurant आम्ही चालू करून देऊ आणि सगळ्यांना प्रोव्हाइड करू असा आमचा खूप इच्छा आहे आणि आम्ही करूच विचार आहे.
हो, तुमची प्रोडक्ट कुठकुठच्या प्लॅटफॉर्मला अवेलेबल आहेत, म्हणजे रिटेल स्टोअर किंवा ऑनलाईन?
आत्ता रिटेल स्टोअर आपल्या आत्ता झेप्टो, ॲमेझॉन आणि ब्लिंकिट याला आपली आहे.
Thank you very much.
Thank you.